आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Tembhu योजना सहावा टप्पा मंजुरीमध्ये जयंतराव यांचा सिंहाचा वाटा. ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक. जयंतराव पाटील हे जलसंपदा मंत्री असताना टेंभू योजनेसाठी 8 TMC, विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी 6 TMC जादा पाणी मिळवण्यामध्ये सहावा टप्पा विस्तारित म्हैसाळ योजना मंजुरीमध्ये जयंतराव पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे, असे उद्गार ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी काढले. सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने गणपतीपुळे येथे आयोजित युवा शिबिरास सांगली जिल्ह्याच्या विकासात राष्ट्रवादी काँग्रेसचे योगदान या विषयावर मार्गदर्शन करताना बोलत होते. या युवा शिबिरात प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील, खासदार अमोल कोल्हे, इंद्रजित देशमुख, स्वामीराज भिसे, संजय आवटे, बाळासाहेब नायकवाडी, अनिकेत मस्के, यशवंत गोसावी यांनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केले. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, 1976मध्ये बच्छावत आयोगाने महाराष्ट्राला कृष्ण खोऱ्यातील 585 TMC पाणी मंजूर केले व त्याचा वापर 2000 सालापर्यंत करण्याची अट होती. 1982 साली सांगली जिल्ह्यातील कडेगाव, तासगाव, खानापूर तालुक्यांसाठी ताकारी योजनेसाठी 9.34 TMC, 1984-85 स मिरज पूर्व भाग, जत, कवठे महांकाळ, तासगाव तालुक्यासाठी म्हैसाळ योजनेतील 17.44 TMC पाणी मंजूर केले गेले. म्हैसाळ योजनेसाठी एकूण 26.78 TMC पाणी मंजूर करण्यात आले व पुढील ज्या प्रकारे आवश्यकता भासेल त्या प्रकारे प्रत्येक वेळी जिल्ह्यातील अनेक गावे पाण्यापासून वंचित होती. त्या गावांना पाणी देण्यासाठी पाणी उपलब्ध होणे गरजेचे होते. याच दरम्यान महाविकास आघाडीचे सरकार महाराष्ट्रात सत्तेला आले आणि सरकारमध्ये जयंतराव पाटील यांनी आग्रहाने जलसंपदा खाते घेतले व उर्वरित गावांना पाणी देण्यासाठी अभ्यास सुरू केला. 2010मध्ये कृष्ण खोरे लवादाने महाराष्ट्राला 666 TMC पाणी उपलब्ध झाले. जयवंतराव पाटील यांनी टेंभू योजनेपासून वंचित खानापूर, आटपाडी, तासगाव तालुक्यातील उर्वरित गावांसाठी 8 TMC, विस्तारित म्हैसाळमधून जत तालुक्यातील उर्वरित गावांसाठी 6 TMC जादा पाणी मंजूर केले. त्यामुळे टेंभू योजनेच्या सहाव्या टप्पा विस्तारित म्हैसाळ पाणी योजना मंजूर होऊ शकला. अशा प्रकारे मोलाचे योगदान जयवंतराव पाटील यांनी केले असून यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या मुलाचा सहभाग आहे, असे मुळीक पुढे म्हणाले. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.